Kolkata असणाऱ्या hubli शहरात कोन नगरमध्ये एका घरात टीव्हीचा मोठमोठ्याने आवाज येत होता. ज्या रूममधून हा आवाज येत होता ती रूम आठ वर्षांच्या श्रियांशूची होती. जेव्हा त्याची चुलत बहीण त्याच्या रूममध्ये गेली तेव्हा ती स्तब्ध झाली. श्रियांशू जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. जमिनीवर सगळीकडे रक्तच रक्त होतं. आठ वर्षांच्या श्रियांशूच्या हाताची नस कापलेली होती. त्याच्या डोक्यावर अनेक वार झाले होते आणि शरीरावर सुद्धा जखमांचे निशाण होते. त्याच्या मृतदेहाच्या बाजूला चाकू सुद्धा पडला होता. त्या चिमुकल्याच्या मृतदेहाची अवस्था अशी होती की ज्याने कोणी हा खून केलाय त्याला श्रियांशूला कोणत्याही परिस्थितीत जिवंत सोडायचं नव्हतं. जेव्हा पोलीस तिथे पोहोचले तेव्हा मृतदेहाची अशी अवस्था पाहून त्यांना एकच प्रश्न पडला, या चिमुकल्यापासून कोणाला काय धोका होता की त्याला इतक्या क्रूरतेने मारलं गेलं? जेव्हा पोलिसांसमोर या हत्येचं रहस्य उलगडलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. पण श्रियांशूची हत्या नेमकी का करण्यात आली होती आणि कोणी केली होती, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर श्रियांशूचं कुटुंब hubli शहरात कोन्नगरमध्ये राहतं. श्रियांशूचे वडील पंकज शर्मा कोलकात्यातील एका प्रायव्हेट फर्ममध्ये काम करतात आणि आई शांता शर्मा एका रेस्टॉरंटमध्ये काम करते. त्यांचा विवाह दहा वर्षांपूर्वी झाला होता आणि त्यांना एक आठ वर्षांचा मुलगा होता श्रियांशू, जो चौथीत शिकत होता. त्याशिवाय त्याने एक कुत्रा सुद्धा पाळला होता. श्रियांशूची हत्या झाल्यापासून त्याची आई भयंकर रडत होती. श्रियांशूची इतक्या निर्घृण प्रकारे झालेली हत्या सर्वांसाठीच धक्कादायक होती. पोलिसांनी तपास सुरू केला होता. घराच्या खिडक्या आणि दरवाजांवर कोणत्याही प्रकारच्या खुणा नव्हत्या, म्हणजे कोणीही बळजबरीने घरात प्रवेश केला नव्हता. घरातली कुठलीही वस्तू चोरीला गेली नव्हती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शर्मा कुटुंबाने पाळलेला कुत्रा हा अनोळखी माणसांवर भुंकत होता. पण जेव्हा ही घटना घडली होती म्हणजे अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दुपारी दोन ते चार वाजायच्या दरम्यान या कुत्र्याला भुंकताना कोणीही ऐकलं नव्हतं. या परिसरातील घरं एकमेकांना लागूनच असल्यामुळे जर त्यावेळेस हा कुत्रा भुंकला असता तर कोणाला ना कोणाला ते नक्कीच ऐकू आलं असतं. याच गोष्टीमुळे पोलिसांचा संशय शर्मा कुटुंबावरच आला. पोलिसांनी घरातील लोकांचे, शेजाऱ्यांचे, जवळच्या नातेवाईकांचे सगळ्यांचे नंबर घेतले, कॉल रेकॉर्ड्स चेक केले, पण पोलिसांच्या हाती काही लागलंच नाही. त्यानंतर पोलिसांना त्याच परिसरात एक सीसीटीव्ही दिसला. जेव्हा त्यांनी त्याची तपासणी केली तेव्हा त्या दिवशी दुपारी दोन ते चार वाजेच्या दरम्यान एक महिला तोंडाला मास्क लावून जाताना दिसली. पोलिसांना तिच्या बॉडी लँग्वेजमुळे शंका आली, म्हणून तिची ओळख पटवण्यासाठी त्या फुटेजला श्रियांशूच्या पालकांना दाखवलं गेलं. ते फुटेज पाहून श्रियांशूची आई शांताने त्या महिलेला ओळखलं नाही, पण पंकज शर्मा यांनी तिला पाहून ताबडतोब ओळखलं. ती महिला शांताची जवळची मैत्रीण इशरत होती. श्रियांशू तिला मावशी म्हणायचा. पोलिसांना वाटलं कदाचित श्रियांशूचे वडील पंकज आणि इशरत यांच्यात काही अफेअर असावं. पोलिसांनी आधी पंकज यांचे कॉल डिटेल्स चेक केले, पण पंकज आणि इशरत यांच्यात अफेअर असेल असं काही त्यांना आढळलं नाही. पण जेव्हा इशरतचे कॉल डिटेल्स चेक केले तेव्हा एक वेगळीच गोष्ट समोर आली. मर्डरच्या दिवशी इशरतचा फोन एक वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत स्विच ऑफ होता.
इशरत रोज एका नंबरवर रात्री दोन वाजेपर्यंत बोलायची. पोलिसांनी तो नंबर तपासला आणि पोलीस शॉक झाले. तो नंबर श्रेयांशूची आई शांताचा होता, जिच्याशी इशरत रोज रात्री उशिरापर्यंत बोलायची. त्यानंतर पोलिसांनी दोघींचे व्हॉट्सअप मेसेजेस रिट्रीव्ह केले आणि ते मेसेजेस पाहून पोलिसांना विश्वास बसला नाही. त्यांचे चॅट पाहून असं वाटत होतं की जणू काही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एकमेकांशी चॅट करतायत. श्रेयांशूची आई शांता आणि इशरत यांच्यात अफेअर होतं. पोलिसांनी सगळीकडे चौकशी केली पण कोणालाच याची कल्पना नव्हती. इशरत नेहमी शांताच्या घरी यायची आणि शांता सुद्धा इशरतच्या घरी जायची. सर्वांना असं वाटायचं की दोघी खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. पोलिसांनी याची चौकशी श्रेयांशूचे वडील पंकज यांच्याकडे केली तेव्हा त्यांना इशरत आणि शांताच्या नात्याबद्दल आधीच माहीत होतं, पण आपल्या मुलाच्या आणि समाज काय विचार करेल या भीतीने ते गप्प होते. पण या सगळ्या गोष्टींचा श्रेयांशूच्या हत्येशी काय संबंध होता? इशरतचा फोन मर्डरच्या वेळेस स्विच ऑफ होता आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती त्या वेळेस त्या भागात त्या गल्लीत दिसली होती. म्हणून पोलिसांनी इशरत आणि शांता यांना ताब्यात घेतलं. थोडी विचारपूस केल्यानंतर, पुरावे दाखवल्यानंतर शांता रडत रडत सगळं सांगू लागली. तिने कबूल केलं की इशरतच्या मदतीने स्वतःच्या मुलाचा खून तिने केला होता, तेही इतक्या निर्दयीपणे. एक दिवशी श्रेयांशू जेव्हा शाळेतून घरी आला तेव्हा त्याने आपल्या आईला इशरत सोबत अशा अवस्थेत पाहिलं की जे त्याने पाहायला नको होतं. पण ही चूक त्याच्या आईचीच होती. तिला हे भान सुद्धा नव्हतं की घराचा दरवाजा उघडा आहे आणि आपल्या मुलाची शाळेतून येण्याची वेळ झाली. श्रेयांशूने त्या आठ वर्षाच्या त्या मुलाने हे पाहिल्यामुळे त्याच्या बालमनावर परिणाम झाला. तेव्हापासून तो आपल्या आईसोबत रोज भांडायला लागला, तो अस्वस्थ राहू लागला. पण त्याच्या आईला आणि इशरतला भीती होती की श्रेयांशूने हे बाहेर कुणाला सांगितलं तर आपलीच बदनामी होईल. शांताला आईच्या नात्यापेक्षा बदनामी होऊ नये हे महत्त्वाचं वाटलं आणि तिने तिच्या प्रेयसीसोबत मिळून स्वतःच्याच मुलाला संपवण्याचा कट रचला. अठरा फेब्रुवारीच्या दुपारी श्रेयांशूच्या रूममध्ये तिने त्याचं डोकं आधी भिंतीवर आदळलं, नंतर टेबलावर आदळलं. एका मोठ्या दगडी मूर्तीने त्याच्या डोक्यावर तो बेशुद्ध होईपर्यंत वार केले. इतकं करूनही तिच्या मनाला समाधान झालं नाही. ती किचनमध्ये जाऊन चाकू घेऊन आली आणि त्याच्या हाताच्या नसांवर तिने वार केले आणि स्वतःच्या मुलाला तडफडत मारून टाकलं. पोलीस ही केस सॉल्व्ह करू शकले ते फक्त श्रेयांशूच्या घरात त्यांनी पाळलेल्या कुत्र्यामुळे, जो अनोळखी लोकांवरच भुंकायचा. आणि त्या दुपारी तो भुंकला नाही, कारण घरात आई होती जी तिच्या मुलासोबत असं करेल हे त्या प्राण्याला सुद्धा वाटलं नव्हतं. अशाच क्रिमिनल स्टोरीज जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.